हा, हो, काय बापा, काय गरम होऊ राहिलं, लाईट गेले काय जण. आता डोळा लागला तर बरं मा, लाईट गेली. पोरगी उठली, लाईट गेली तर मग आता. आता म्हटलं झोपली, आता 1 घंटा झाला झोपायला गेले. मी म्हटलं झोपली आता हे, काही उठत नाही 5 वाजेपर्यंत. कायची माय, लाईट गेली 3 वाजता. काय झोपीन आता हे, तिथे झोप लागत नाही, मला झोपू देत नाही आता ते. चला जेवू घालतो आता, 3 वाजले तर उठले ते आता.
अरे शांताराम दादा, पार्टी पार्टी कसं काय आला?
का हो पाटील, पाणी गिनी म्हटलं सोडत नाही म्हटलं, सांगा ना म्हटलं त्या माणसाले. हा, पाणी गिनी सोडाले म्हटलं. अरे शांताराम, मी सांगितलं ना त्याले, तो राजा दारू पिऊनच पडून राहते कुठे कुठे. काय काय सांगू तुले. त्या दिवशी सांगितलं पाणी सोडाले, त्या याच्या घरी मयत झाली तर तो गडी दारू पिऊन तिकडे पडला. आखरी मला सोडायला सांगितलं, दुसऱ्या माणसाला सांगायला लागलं. काय सांगू आता ह्या माणसाला, काय करा समजूच नाही राहिले. सांगू सांगू परेशान आहे माणूस. त्याला सांगितलं बरं, 8 दिवसापासून सांगू राहिलं, पाणी सोड, पाणी सोड, पाणी सोड. हा पाणी सोडायचं म्हटलं काही विचारच घेत नाही डोक्यावर. पाहा लागन दुसऱ्या कोणाला तरी सांगा लागन नका, नाही तर मग सांगतो तुम्हाला 5-10 मिनिटात फोन लावून. करा मग काय करायचं आहे तर, नाही तर मग भानूला सांगून देऊ. ठीक आहे, आजच्या दिवस भानूला सांगून देऊ. मला फोन लावा आता, भानूला सांगून देऊ, मोकळं करून टाकू. भाने, आजच्या दिवस तू कर बरं म्हटलं, ते टाकीच्या खाली नळ आहे तो खोलजो आणि गावाच्या बाहेर साईडने एक नळ आहे तो खोलजो, म्हणजे जेणेकरून वरच्या पलाटात ते पण पाणी जाते आणि खालच्या पलाटात पण पाणी येते. हा, गाववाल्याला आणि पलाटवाले दोन्ही याच्यात जाते. आजचं एवढं काम कर पाटील, सांगा मग गेले. ठीक आहे, काय 200 200 काय द्यायचे देऊन मोकळं करून टाका. आणि हे काय म्हटलं तुम्ही पहा बरं, लोकांना कॉर्पोरेशनचं पाणी, नदीचं पाणी, विहिरीचं पाणी पाजता आणि तुम्ही बिसलरी बिसलरी वापरता. म्हणजे तुम्ही म्हटलं लोकांना म्हटलं इकडं तिकडं पाणी पाजता आणि तुम्ही राजा बिसलरीचं पाणी घेता, हे नाइन्साफी आहे बरं. नाही रे शांताराम, फिल्टर होतं ना माझ्या घरी, फिल्टर खराब झालं म्हणून आता ते 2-3 दिवसासाठी आता ही मशीन घेतली 10 हजाराची. आता पाणी कुठून आणणार, कुठून आणणार, तर आता ती बाजी कोण आणायला लागू राहिला. आता तो आहे आपला नाही काय म्हणते बा, याच्या पोरानं टाकला ना नवीन दुकान फिल्टरची, तर मग चला म्हटलं बा टाकत जा 20 रुपयाची कॅन. हा बरंच काय जाईन जाईन 600-700 रुपये महिना जाईन, चांगलं पाणी प्यायला भेटते म्हणून म्हटलं तू टाकून घे एखादी. चला मग जातो मग मी, हा, करून टाका काय करायचं आहे तर.
का हो मावशी, आज कामाला नाही गेली तू? हो ना बाई, हा कामच तर नाही म्हटलं, उन्हाळा लागला ना आता. आता काय 5-6 दिवस काम आहे, आता ज्याला ज्याला काम भेटते ते कामाला पोर आलं बाया. आता काय, आता घरी बसणं आहे म्हणून काही कामाला गिमाला काही गेली नाही माय मी. हो बाई, माय तर झालं सकाळी म्हटलं मी कमला मावशी, कमलाजीच्या मागं लागली, मी चलो म्हटलं मावशी घेऊन मला आज, आजच्या दिवस चलो म्हटलं घेऊन. ते म्हणे बाई म्हणे बाहेर काही एवढं काम नाही आहे म्हणे, 2 दिन बादच काम आहे म्हणे, तू काही येऊ नको. तिने म्हटलं पण नेलं नाही माय म्हटलं तिनं मग सोबत. आता म्हणे काम नाही म्हणे माय, नाही तुला नेलं असतं म्हणे म्या.
आता मावशी काय करून होती, आता कामच नाही तर आता तिला का आता घरी बस लागते आता 5 दिवसानं. हा, आता ते किती बाया नाही कामाले, जेवढं वाटतं तेवढं नाही ते पटपट करून. आता काय, आता उन्हाळा लागला तर काय महिना 2 महिने घरीच बस लागते. हो माय, अहो मावशी भुलून गेली हो. म्हटलं मी चालली म्हटलं इंधन आले, इंधन चालतं का म्हटलं मग तू? हा, उन्हाळा लागला तर खवायला खळ काय काळ्या भेटत म्हटलं. माझ्या घरचं पुरं इंधन संपलं आणि काही पाणी तर पडले, पाणी नाही, इंधन नाही आहे. चलशील तर चल मग. हो माय, ते तर मग झालं ते मी माझ्या घरचं खतम झालं, तसं राहणारच होते. एखादं एखादा आला येईन कवटं उचलून. चल मग घ्या लागेल एखादा युवा गिवा दोरी गिरी घेतो आणि चल निघू मग. आता जेवण खाण केलं का नाही? चालला निघाला होतं. हो, जेवण खाण केलं मी, प्यायचं नाही केलं. थांब मग अजून. आता किती वाजले? 2 वाजले ते मग 4 वाजता निघू जाऊ. हा, काय चिंगरीला घेतो का मग सोबत? हा, चिंगरी येईन का म्हटलं सोबत? हो ना मावशी, न्यास लागेल सोबत. आता घरी तर कोणी आहे नाही. त्याचा बाप गेला कामाले, जगण्या गेला शाळेत. मी का जायचं कामाले तर जगण्यासोबत पाठवत होती मी शाळेतनी, जाय बाई शाळेतनी बस दादाजवळ. आता मी घरी हा तर तिला सोबत सोबत राहावंच लागते. हा, जा लागेल तिला घेऊन सोबत आपल्याला. बोरी झाडाखाली बसून नाही, निंबा झाडाखाली बशीन ते खेळत राहीन. हो माय, पाहिजे पण म्हटलं झाकून झुकून घ्यायचं म्हटलं तिला, नाही तर उन्हा लागी ना उलची काय पहिलेच तर ते बहीण नाही का तुला ऊन किती आहे, ऊन किती आहे, चप्पल काटा आहे, बिना चप्पलचं पाणी येत नाही, म्हणून म्हणलं झाकून झुकून घेतो तिले. हो बरं बरं, मग कर पटपट आणि ये मग माघारी, तिकडून आपण चाललं जाऊ. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. का हो सुनबाई, म्हटलं काम गिम करतं का नाही म्हटलं? तिथे पडल्यावर करतं काम? हा, पोरीसोबत खेळत राहतं का म्हटलं? तिथे खेळतो ना मोकळं.
हो हो आई, करूच राहिली काम, पण हे उठली होती म्हटलं दूध बीध पाजू राहिली होती, हे का झोपूच राहिली नाही, लढूच राहिली, म्हणून म्हटलं का हिला झोपू घालतो मग काम करतो. आता करतो करतो, आता फक्त हे झोपल्यावर मी करतोच काम की मग. आता जर स्वयंपाक गियपाकाला लागतो आणि नंतर कपडे गिपडे काय भांडे गिंडे घासघूस करून, तोपर्यंत तुम्ही इले ती बसा थोडंसं पाहिजे, इले उठली घेतली तर अजून लढायला लागेल ते. हा.
हो, पाहतो पाहतो मी, जा कर काम पटपट. पुरा तूळ पडला म्हटलं. हा, पुरं काय ना ऊन म्हटलं, 9 9 वाजले, स्वयंपाक कधी करतो अजून म्हणशील आईनं स्वयंपाकाला आलं मध्ये एवढा ऊन इतनी गरम किती राहिलं, स्वयंपाक करू का मी एवढा मोठा सणाचा? हा, म्हटलं हो लवकर स्वयंपाक गियपाक कर पटपट. उशिरा तर उठतं 7 वाजता, हा? लवकर उठायचं ना मग स्वयंपाक गियपाक करासाठी. हा, म्हटलं आता काय करा, आता उठ लवकर म्हटलं, स्वयंपाक गियपाक कर पटपट आणि मग कपडे गिपडे हात पडलेले बाहेर कपडे मुरे गिरे घाल, ताटाचे भांडे याच्यात पडलेले भांडे घास. हा, म्हटलं आणि इकडे पोरले मी पाहतो.
हा, हो, हे घ्या, घ्या, घ्या तुम्ही, मी जातो काम करायला आता.
आणि ते म्हटलं पिल्लाला पाहिजे म्हटलं, कुठे गेला तर ते सकाळपासून झालं घरात आहेच नाही ते, काय कुठे गेलं तर खेळायला गेलं वाटतं बाहेर, कुठे गेलं तर पाहिजे बरं. बाहेर थोडीशी उभी राहून कुठे दिसते का? आवाज देऊन पाहिजे बरं, कोणा शांताबाईच्या घरी घुसलं का कुठे घुसलं तर, रेखाबाईच्या घरी घुसलं कुठे घुसलं काय तर. हा, पाहिजे आवाज देऊन लय वेळची प्रॉब्लेम, आवाज देऊन आवाज कधी नाही तो. ते बाहेर पाय बरं आहे का ते, कुठं गेलं का लपलं गिपलं का ते?
बरं बरं बरं, पाहतो पाहतो मी त्याला.
काय मग कशी झामलं झामलं करत राहते कोणत्या कामाले, पटपट अंगाच्या वाले करतच नाही काम ते कोणते. नेर लावते एका कामाले लावते ते दोन दोन घंटे. हा अशा काम होईल का म्हटलं, गरं गरं काम करायचं बाईच्या जातीनं. ऐकत आणि सांगितलं तर जाऊ दे ना, काय अजून बोललं तर अजून राग येते. करूच्या मनानं काय करते, कधी किती कसं करते आणि कधी जेवायला देते तर. हो ना बाई, मीटिंग म्हटलं किती दिवसाच्या बाद भरली हो माय म्हटलं, एवढ्या रात्रीची. हा 7-8 वाजले वाटतं आता. कायची मीटिंग भरली? हा कायच्या गोष्ट चालल्या बाप्पा? गटा गिटाची गोष्ट चालल्या वाटते.
नाही हो मावशी, गटा गिटाची गोष्ट चालली नाही, असं बसलो. काम गिम झाले घरातले सगळे, आलो बसलो. टाइम भेटत नाही आता. मै पोरगी झोपली आणि पिल्ले झोपलं ते, म्हणून मी आली बसायला इथं. ते दिसलं मला बाया बसताना गोष्टी करताना, मी आली. ये ना ये ना, बस ना, बस बस ये.
असं का? मला वाटलं कायची मीटिंग भरली म्हटलं एवढी अर्जंट. तशी काही भरत नाही, कधी कधीच भरते. आज मला वाटतं महिना झाला भरली नाही कधी मीटिंग अशी रात्रीच्या बारी. अहो मावशी काय सांग म्हटलं तुले, आता म्हटलं इनाला गेलो आम्ही दोघी दोघी, तर म्हटलं एवढं मोठं सरक होती तर काय सांग म्हटलं, म्हटलं थरथर खापत होती म्हटलं मी. युवा सोडून पळाली म्हटलं मी, दूर झाली त्याच्याला. म्हटलं ती मग चिंगरी होती उभी. हो बाई बाई म्हटलं पाहिजे बाई, बरोबर करते म्हटलं. माहित नाही का तुले उन्हाळ्यात टाइम निघतात ना, गडबड पटापट एवढं काय काम करायला इनाला चालली होती तू. हा म्हटलं पाहिजे पोरीला घेऊन काय गेली होती तू, इन्ना गेली होती तर. काय माय म्हटलं ते जाऊ दे आता, म्हटलं झोपली चांगली मी दुपारच्या पायरी मस्त म्हटलं झोप होती म्हटलं मायले, असा डोळाच लागला होता मायाला. गेली लाईट, लाईट गेली तर गेली, जाऊ दे म्हटलं. आता झोपा लागेल लाईट गेली तर. मग ते आपली पोरगी उठली, तिने मग तिले खाऊ घातलं, वाजले 5. काय मग स्वयंपाक गियपाक केला, जेवण खाण करून बसलो. काय आता म्हटलं बिचारी म्हटलं काय करा, नळत जात जात नळ काही येतच नाही. आता लाईटीचं टेन्शन झालं आता उन्हाळ्याचं. लाईन पण जाते एक वेळा तर 2-2 3-3 घंटे काही येत नाही. रात्रीच्या बाई तयार होते, 3-4 वेळा लाईन ये जाणं करते, त्याच्यानं झोप होत नाही, मच्छर कळाकळ चावतात. अहो एक वेळा लाईट गेली ना बिचारे लघु येतो नाही आम्हाला, रात्रभर उठून बस लागते ते मच्छरच्या अगरबत्ती लावत लावत, त्यांना मच्छर काही पळत नाही. आता काय करा म्हटलं, अंक कानापाशी येऊन गुंग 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 करताय आता मच्छर.
काय माझ्या मच्छरच नाही, अगरबत्ती आणायचं लावत बसायचं रात्रभर, झोप मोडून जाते. मशीन आहे दोन, एक घरात तिकडे लावायची, एक आपण ज्या घरात झोपतो त्या घरात लावायची एक मशीन. मग कायचे मच्छर येतात.
हो बरोबर आहे ते हो, पण म्हटलं बाई लाईट गेल्यावर तर मग मशीन कशी लागेल होती? हा कशी बोरवली बिचारे म्हटलं तू. आता अगरबत्तीच लावायची ना मग. म्हटलं काही मच्छर अगरबत्ती काही मरत नाही ते मच्छर, त्याला पाहिजे तर गुड नाईट मशीनच पाहिजे.
हो, ते बरोबर आहे म्हटलं मावशी. ते त्या म्हटलं त्या घरामागं जंगल लय आहे ना, ते जंगलात हिरवकच वावर असन, ते पाण्याच्या ना मच्छर घरात नाही राहत द्यायला. हा, तसं बरोबर आहे ते वालं. घरी म्हटलं पोरगी लढू लढू दमपूस झाली आणि बा हे महाराणी इथून बसल्या गोष्टी करू राहिली. हा, म्हटलं काही कदा गिदा आहे का नाही म्हटलं पोरीची, काय उठीन का झोपीन? हा, म्हटलं तिला साथ सोडून आली इकडे बसाले, त्यात लाईट गेली. हा, घर पुरे गाव पाहायला दिसलं नाही. आता मग आकडी इकडे आली मी दिसली. अ सुनबाई, सुनबाई, ओ म्हटलं झालंच नाही का म्हटलं बोल चालते नाही चुकल्या झालंय का म्हटलं तुमच्याकडून एकामेकीच्या झालं असेल तर चला म्हटलं घरी, होऊन लोक घरी, पोरगी लढू राहिली ते. ओ my बाई, आली बाईची सासू आवाज द्याली. तिच्या सासूला म्हटलं गमत नाही. हा, म्हटलं काय ना काही काय ना काही म्हटलं आता इले वाटते का चुकलंच करतो का बाप्पा इकडे तिकडले. हा, म्हटलं तिले काहून काय जम कधी रागच आहे ते कोण नाकावर बसलेला.
हो, आली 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 आई.
काय आली आली म्हणून राहिली? म्हटलं ते पोरगी म्हटलं लढ दमबूस झालं ना ते. हा? लाईट गेली तर मच्छर किचावलं घरात नाही ना म्हटलं. हा? म्हटलं तुला एवढं होश नाही का म्हटलं, ते लाईट गेली म्हणून पुऱ्या गावाची येऊन पाहत म्हणून पोरगी उठली का झोपली. हा, मला जेवायला दिलं नाही म्हटलं त्या. अरे बसायला आले आले का बा, तुम्ही काय चुकल्या कुठे म्हटलं? तुम्हाला दुसरं काम राहिलं नाही का म्हटलं? कधी पाहिले ना कधी ना कुठच्या कुठे कुठ ना कुठे उभे राहून चुकल्याच करता. तुम्हाला गमत नाही का चुकल्या केल्याशिवाय? हा, तुमच्या सासू जण काही ना काही काही ना काही चुकल्या केल्याशिवाय म्हटलं. अहो मावशी, काही चुकले गेले चालू नव्हतं करणं, असंच बसलो होतो, गोष्टी चालू होत्या. लाईट असेल ना रात्रीच्या पारी उन्हाळ्यात आणि आता काही गमत नाही घरात नाही, गरमीच्या झोप लागत नाही दुपारच्या टाइमी. असे काही गोष्ट चालू आहेत बाई. काय असं काही चुकलं गेलं चाललं कोणा कोणाच्या. हो, शिकू नका शिकू नका म्हटलं तुमच्या ना म्हटलं माझ्या घरची सून बिघडवले म्हटलं, फोन तो करते म्हटलं माझ्यासोबत, तर शिकू नका म्हटलं, पण तुम्ही शिकून देत असेल तिले. अहो मावशी, असं काही नाही म्हटलं, आम्ही काही शिकून देत नाही बाबा कोणाले. आम्ही पण बसलो होतो तसंच गोष्टी गिष्टी करत. हो, माहिती आहे तुम्हाला कशा तुम्ही तर पहिलेच मला बाया, राहू द्या, शिकू नका म्हटलं मला. तुम्ही म्हटलं सुनबाईच्या इकडून मला भडकून देत असेल ना, ती सुनबाई सासू अशी सांगा तशी जाय, असं नको ऐकत नव्हतं काम, असं नको जो तसं नको जो, म्हणून ते बरोबर काम नाही करत ढंगार पटापट आहे ना. तुम्ही तुमच्याकडे शिकून घेत असाल, तुम्ही तिले शिकवत असाल तर त्याला मला बरोबर माहित असन, असं आहे तसं आहे म्हणून आहे ना, मा तोड तोड असन. अहो मावशी, असं काही आहे नाही हो मॅम, म्हटलं कोणती गोष्ट कुठं होण्याचं म्हटलं बाई, म्हटलं काही नाही, आता बसलो तर म्हटलं आम्ही काही बोलायला नव्हतं म्हटलं या म्हणून बसा म्हणून इथं आले सगळे बाया बसलेले आता म्हणते पण आले बसाले. आता मन थोडी करू शकतो बसू नको माय, ती सासू येऊन बोलीन तुले ना. असं काही गोष्टी नाही म्हटलं, चुकलं चाकलं करून नको कोणाच्या कोणाच्या काही. राहू दे सगळ्या बाया एकाच एकाच यात नाही ते रक्कमच्या काय सांगू तुम्हाला, कोणत्या ना काही कोणत्या ना कोणत्या गोष्टींना जायला चालू सगळ्यात तुमचं बोलणं चालू चालू. मी दिसल्याबरोबर बरोबर गोष्ट पलटून टाकली. कशी आहे मावशी? हा, म्हटलं कोणती गोष्ट कुठून येऊन जाते बाप्पा ही? हा, म्हटलं हे आपण काय चुकले चुकले चालू का कोणाच्या करून का? हा, गोष्ट म्हटलं हे कुठच्या कुठे घेऊन जाते.
म्हटलं या बाबा कमला आजीले का कान उची हा का काय काय म्हटलं, कसं काय आवाज आला एवढा, कान का बळे झाले का तर आवाज जात नाही तिले. काही आला ते मला ते जसं वाटतं तसं बोलते तर पटापट जण बोलून तर नाही जाते, आपलं बोलता येत नाही, आपलं मोठे येतं ते. हा कसं काय म्हटलं असं असं चांगलं आहे का ते बोलचाल करून जाणं? मला असं वाटतं भांडणं करायला येते त्या अंगावर खुसून घासून साडी. अहो, जाऊ दे ना माय, काय लागतं वही तोंडी आता आपल्या मोठे आहे ना. हा काय ते गोष्ट आता मोठी करतं, जाऊ दे ना, दोन शब्द बोलेन नंतर नाही जाईन. हो हो बरोबर आहे, पण हे रोज रोज असं असतं ना. आता महिना झाला आता चांगली होती, गोड गोड बोलत होती, आता काय काय जाण कोणता करडे आहे का म्हटलं, कधी पाहिलं कडूच बोलते. जाऊ दे चुप बस, अजून म्हणून ते माझ गोष्ट चालू का चुकल्या कुठं काय ना काय, जाऊ दे, चुप बस काय होय.
काय शांताराम भाऊ म्हटलं असं बाहेर टाकल्या वाकया. हो राजा, जर म्हटलं दिला देव रात्रभर लाईट जात जाते, येणं जाणं येणं जाणं करत झोप मोड होते, मच्छर कानापाशी गुंगुंग करतात, झोप पण लागत नाही, गरम लय होते घरात नाही, ते लय महत्वाचं आहे. मग आता म्हटलं उन्हात लागलाच आहे उन्हा, मग बाहेर झोपा म्हणून म्हटलं अजून जग नाही हे नाही बोलायला मी झाबरूले एकट्याला झोप लागेल नाही म्हटलं, चल म्हटलं तू ये म्हटलं आपण झोपाले मस्त पैकी चांगलं बाहेर झोप म्हटलं बाजार टाकून. हो हे बरोबर आहे. मग हे दुसरी तिसरी बास कोणासाठी टाकली, तिसरं कोणी राहिलं झोपाले? हे तिसरं आप्पाचे दाना बाहेर झाबरूचे दाना बाजी ना मग टाकलेली आहे बास. बाकीचे यांना झोपलेले आहेत, बायाला काही म्हटलं नाही. शांता मावशी म्हणे बाहेर झोपतो म्हणे मामी, लय गरम राहिलं घरात नाही. तिला म्हटलं म्या काय झोपतो म्हटलं बाहेर मच्छर जातात तो अंदर झोप म्हटलं माय एक पोरगी एकटीच आहे घरात नाही झोपली जाईन, तर मग तिला अंदर झोपू घातलं. मी आलो बाहेर झोपाले, मला काही दिवसभर काही रात्रभर झोप लागत नाही, दिवसभर काही झोपत नाही मी. म्हणून म्हटलं तुम्ही दुपारच्या पाय झोपा काढा म्हटलं, मी नाही काढत म्हटलं, मला झोपू दे म्हटलं बाहेर. म्हणून म्हटलं आलो बाहेर झोपाले, मग एकट्याला झोप लागत नाही, काही ना काही बोलचाल असलं तर बोलचाल पण होते, झोपणं होते, म्हणून झापरूला मला आलं होतं. हो हो बरं गेलं बरं गेलं. हा आता माझा तोच विचार होता, काय म्हटलं घरात काही झोप लागत नाही, आहे ना आपला स्लॅब जिंदाबाद, स्लॅबवर झाकून झोपून जात चांगलं मस्त, अगरबत्त्या आणायच्या मच्छराच्या लावून टाकायच्या आणि मस्त झोपायचं, थंडी गार हवा लागते 12 वाजता आहे ना. अरे आज पहिल्यांदा झोपून आले 12, मी म्हटलं काय सांग 12 वाजता लागते बाबा, काय 1 वाजता लागते तर झोपून काय तुम्ही मच्छर झाले तर झालं जाईन. नाही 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 मला माहीत आहे ना, मी बाहेर झोपत असतो ना, तर म्हटलं 12 वाजता एवढं थंडी गार हवा लागते म्हटलं, एक मच्छर येत नाही अंगाला चावत, मच्छर गिच्छर चावत नाही, थंडी गार हवा लागते, असं वाटते कूलरच्या खाली झोपलं का आपण. हो का बरं आहे ना मग, तसं असलं तर मग तर रात झोप होते 7-8 वाजेपर्यंत आपली, टेन्शन राहत नाही. हो राजा हे बरोबर म्हटलं ते आता आजचे दिवस पाहिजे झोपून बरं असलं वाटलं मग झोपत राहील उन्हाळ्याभर बाहेरच, नाही तर मच्छर चालू मग काय फायदा बाहेर झोपून, मच्छर चावीन गुंगुंग करेन कानापाशी आणि ते काय आणि काय अकाला सकाळ होऊन जाईन, रात्री काही झोप बरोबर होईल नाही तर मग रात दिवसभर डुलक्या लागत जाईन, मग काय कामाचं मग झोप बाहेर झोपून. म्हणून काही आता काय विचार आहे तर बाहेर झोपीन का नाही तुम्ही, आता रात्रीच्या वेळेस चांगली हवा लागली तर झोपीन बाहेर मी मस्त. हो का बरोबर पाहिजे मग, बरोबर येतो मग मी पण, माया झोपा टाइम झाला, 9-9:30 वाजले ना आता, मला झोपा लागते ना आता.
हो का? मग काय जेवण खाऊन केलं का नाही का झोपायला चालला? हो, जेवण खाऊन झालं आपलं, जेवण खाऊन झालं, सगळं झालं. झोपात पारी झाली होती. आजचं माहित नाही तुम्हाला, सोमवार आहे म्हणून सोमवार दिवशी मडकी डोंगे खात ना आम्ही. टाकली होती डाळ दुई, आता काय खाय तेच खाल्ली आणि झोपा आता झोपा. हो राजा, तेच आहे. काल खाल्लं नाही मटण, आज आलू भाजी केली होती, चांगली केली होती ते मग खाल्लं थोडीशी, दोन पोळ्या तीन पोळ्या खाल्ल्या, भात खाल्ला झालं. झोप तर भूक गीक लागत नाही, जेवण खाऊन केलं सगळं झालं, झोपा. अरे झाबरू झोपला वाटते है ना? काय झाबरू झोपला?
नाही ना दादा काका, तुमची गोष्ट चालू आहे म्हणून मी ऐकू राहिलो. झोपलो नाही, झोपलो नाही अजून. इतकं लवकर कोणाला झोप लागते? मी तर 11, 11:30 झोपत असतो, म्हणजे लागेल लवकर झोप.
हो का, बरं आहे बरं आहे, ठीक आहे ठीक आहे. झोप झोप मग झोप. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असणार तर like, share, comment and subscribe नक्की करा. मित्रांनो, व्हिडिओ जर बघितल्याबद्दल धन्यवाद. चला उद्या भेटू नवीन विषयावर, नक्की बघायला विसरू नका.